अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की भोगी आणि एकादशी एकत्र आल्यामुळे आपण ही कशी साजरी करावी. तर बऱ्याचशा लोकांना हा प्रश्न पडलेला आहे की भोगी आणि एकादशी हे एकत्र असल्यामुळे आपण नक्की काय करायला हवं आणि बरेचसे प्रश्न आलेले आहेत की भोगी असल्यामुळे जी आपण भाकरी करतो, खेंगटची भाजी करतो, म्हणजे मिक्स भाजी जी आपण भोगीची करतो, तर ती एकादशीला चालत नसल्याने तर ती देवाला नैवेद्य कशी दाखवायची किंवा एकादशी असल्यामुळे दो दोन्हीही कसं साजरं करायचं, एकादशी करायची की भोगी साजरी करायची, हे कोणालाही कळेना कळेना. त्यामुळे मी असा विचार केला की आपल्यासाठी एक व्हिडिओ नक्कीच घेऊन यावं. यामध्ये भोगी जो हा सण आहे हा सण सर्वांचा आहे. भोगी म्हणजे हा सण ज्यामध्ये तुम्ही सगळ्यात जास्ती महत्त्वाचं जे आहे म्हणजे स्नान करणे, अभ्यंग स्नान करणे आणि त्याचबरोबर दान देणे आणि खिचडीच्या दानाचं जास्ती महत्त्व आजच्या दिवसाला आहे. त्यामुळे जे लोक एकादशीचं व्रत करत नाही किंवा एकादशीचे उपवास करत नाही ते ते भोगीचा जो सण आहे तो त्या पद्धतीने जसं ते दरवर्षी साजरा करतात, देवाची पूजा जी असते, बा ज्या बाकीच्या गोष्टी पूजा अर्चा असतात, तुमचे रोजचे पाठ असतात, ते करून तुम्ही भोगीचा नैवेद्य जर दाखवला, बाजरीची भाकरी तीळ टाकून आणि भोगीची खेंगटची भाजी, तुम्ही जर का हे दोन्हीचा आणि खिचडीचा जर का नैवेद्य दाखवला तर तुम्हाला हे चालण्यासारखं आहे. आणि त्याचबरोबर जर का तुमच्या घरात कोणाला एकादशी असेल तर त्यांनी एकादशीसारखा उपवासच धरायला हवा. आणि जर का तुमच्या घरात एकादशी ही सर्वांनाच असेल तर तुम्ही एकादशीसारखाच उपवास करायचा आहे, एकादशीच्या उपवासाचेच पदार्थ खायचे आहेत. आणि त्याचबरोबर जर का कोणी ज्यांना कोणाला उपवास नसेल त्यांच्यासाठी जर का भोगीचा नैवेद्य केला आणि त्यांनी ते खाल्लं तरी चालण्यासारखं आहे. तर म्हणजेच जसं आपण मागच्या वेळेस मार्गशीर्ष गुरुवारच्या वेळेस म्हणालो होतो की ज्या गुरुवारी ज्यांना उपवास होता त्यांनी उपवास केला, ज्यांना एकादशीचा उपवास होता त्यांनी एकादशी केली आणि ज्यांना साधारण गुरुवार होते त्यांनी एक टाईम संध्याकाळी जेवण करून केलं. तर आपण ह्या वेळेसही असंच करू शकतो. आणि भोगीचा जो हा उपवास नसतो हा सण साजरा आपण करतो ज्यामध्ये दुपारच्या वेळेस आपण भाकरीची भा भाकरी बाजरीची भाकरी आणि भाजी करतो आणि त्यानंतर आपल्या देवाला नैवेद्य दाखवल्यानंतर आपण जसा आपला दिवस आहे तसा साजरा करतो. आजपासनं संक्रांतीचा जो सण आहे तो चालू होतो. पहिला दिवस हा भोगीचा असतो. भोगी हा दिवस खूप महत्त्वाचा आहे. आजच्या दिवशी बऱ्याचशा गोष्टी दान केल्याने तुम्हाला खूप छान आणि सुंदर तुम्हाला गोष्टी होतात, तुमच्या आयुष्यात बरेचसे बदल होतात. आजच्या दिवसाला दान केल्याने तुमच्या तुमच्या घरी सुख समृद्धी आणि बऱ्याचशा गोष्टी येतात. त्यामुळे नक्कीच भोगी हा सण नक्कीच साजरा करा. त्याचबरोबर तुमच्या तुम्हाला एकादशी जरी असेल तरी तुम्ही देवाची उपासना केली तरीही चालेल आणि नैवेद्य जो आहे तो केला तरी चालेल. फक्त एकादशीवाल्यांनी तो खाऊ नये आणि ज्यांना एकादशी आहे त्यांनी तो ज्यांना एकादशी आहे त्यांनी तो खाऊ नये आणि ज्यांना एकादशी नाही आहे त्यांनी त्याबरोबरच उप त्यांचं जे सण आहे साजरा केला तरीही चालेल. त्यामुळे ह्यामध्ये कुठलेच असे आपण म्हणू शकतो की एका प्रकारे कुठलेच डाऊट्स नाही आहेत. त्यामुळे <clears throat> अशा प्रकारे तुम्ही हे भोगीचा सण जो आहे तो साजरा करू शकता. अशाच प्रकारे अजून तुम्हाला जर का काही प्रश्न असतील आणि त्याचबरोबर तुम्हाला काही विचारायचं असेल तर तुम्ही नक्कीच मला विचारू शकता. आणि असेच अजून व्हिडिओज बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, बेलवर क्लिक करायला विसरू नका आणि त्यावर ऑलवर क्लिक करा, म्हणजे येत्या व्हिडिओजची अपडेट्स तुम्हाला मिळत राहील. भेटूया परत एकदा पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद आणि श्री स्वामी समर्थ.